निलेश दादा नागवेकरांची जोडी चणे आणि बादल. वेळ घेतलेला आहे तो 20 सेकंद 90 पॉईंट. ज्याचा जाकी होता साहिल बने. मी निलेश दादा नागवेकरांना विनंती करतो, 10व्या क्रमांकाचं बक्षीस देण्यासाठी स्टेजवरती या.
गावामध्ये, संगमेश्वर तालुक्यामध्ये दादा नागवेकर फेमस साऱ्या जिल्ह्यामध्ये.
आहा! टाळ्या होत्या मित्रांनो, निलेश दादांनी अप्रतिम कामगिरी केलेली आहे.
साऱ्या जिल्ह्यामध्ये.
ओहो! आणि यानंतर मित्रांनो, आजच्या या घाटी गटामधला 9व्या क्रमांकाचा मानकरी आहे निलेश दीपक पावडे, गाव तुडव, शंभू आणि सोन्या. ज्या जोडीला हकलं होतं रुपेश किंजळकर, वेळ घेतला होता 20 सेकंद 88 पॉइंट. विनंती करतो पप्पू शेठ ब्रीद, तांबेडी गावचे सन्माननीय सरपंच महोदय, आपल्या शुभ हस्ते आपण 9व्या क्रमांकाचं बक्षीस आजच्या या विजेत्या जोडीला सुपूर्द करायचंय. त्यानंतर मित्रांनो, ज्यांनी चालू वर्षामध्ये गुलाल घ्यायला सुरुवात केली आहे, आई सुकाई देवी असुर्डे, कोकरेचं मैदान, अनेक मैदानावर गुलाला किंग असणारे आमचे सन्माननीय सचिव सुधीर शेठ सावर्डेकर, आपणाला विनंती आहे, आपण 8वा क्रमांक स्वीकारण्यासाठी स्टेजवर या. सोन्या आणि रतनची जोडी, जी जोडी पळवली होती अमोल गुरव, 1975. बाबू शेठ सुर्वे यांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते बाबू दादा आपण हे बक्षीस सुपूर्द करायचंय. त्यानंतर मित्रांनो, घाटी गटामधला 7व्या क्रमांकाची विजेती जोडी केदारनाथ चंडिका प्रसन्न आरवली, पाखरे आणि पप्या. जी जोडी पुन्हा एकदा हाकली होती ती रुपेश किंजळकर, 19 सेकंद 74 पॉईंट. मी बबलू सेठ आणि त्यांच्या टीमला विनंती करतो, आपण हे बक्षीस स्वीकारण्यासाठी या. आदरणीय पांडुरंग दादा शिंदेना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस आपण त्यांना सुपूर्द करावं. यानंतर घाटी गटातला 6व्या क्रमांकाचा विजेता आहे ब्रुंबाडवाले प्रेम पवार, वीरा आणि बावऱ्या. जोडीचा जाकी होता अमोल गुरव, वेळ घेतलेला 19 सेकंद 04 पॉइंट. चला या, चला चला मित्रांनो, टाळ्या वाजू द्या.
त्यानंतर आजच्या या घाटी गटामधला पाचवी विजेती जोडी आहे नवलाई कृपा पार्थप्रीत तांबेडी माऊली आणि सध्या या ठिकाणी आपण पाहिला अमोल गुरवच्या जोडीला हाकला होता आणि वेळ घेतला होता 18 सेकंद 53 पॉईंट. आदरणीय पप्पू सेठ यांना विनंती, आपल्या शुभ हस्ते आपण हे बक्षीस त्यांना सुपूर्द करावं. त्यांचंच बक्षीस स्वतः स्वीकारताना यापेक्षा मोठ्या अभिमानाची बाब काय मित्रांनो. यानंतर आजच्या या स्पर्धेमधला चतुर्थ क्रमांकाचा मानकरी यांनी या मंडळाला चांगलं सहकार्य केलं. दळी साहेबांसाठी मित्रांनो टाळ्या वाजवूया पहिल्यांदा. आदरणीय निखिल दळी कलंबस्ते. निलेश दादांचं नाव खूप मोठं आहे. गब्बर आणि ठाकूरची जोडी हाकली होती साहिल मध्ये 18 सेकंद 43 पॉईंट.
लई गाजतंय प्रत्येक अड्ड्यामध्ये. ठाकूर गब्बर बैलांचं नाव लई गाजतंय प्रत्येक अड्ड्यामध्ये. ठाकूर गब्बर बैलांचं नाव लई गाजतंय.
यानंतर मित्रांनो आजच्या या घाटी गटामधला तृतीय क्रमांकाचा मानकरी आहे तुरळगावचे अर्णव सचिन हरेकर, राजा आणि सर्जाची जोडी, जी जोडी पळवली होती रुपेश किंजळकर. वेळ घेतलेला 18 सेकंद 38 पॉईंट. विनंती आहे. त्यानंतर आजच्या या स्पर्धेमधला द्वितीय क्रमांकाचा मानकरी आतिश हर्षल इंदुलकर, गाव हेदली, शिवानी सोन्याची जोडी, जी जोडी पळवली. आणि त्यानंतर मित्रांनो घाटी गटामधल्या आकाशाला गवसणी घालण्याचं ज्यांनी काम केलंय, अर्थात आजची ही सुंदर देखणी ट्रॉफी त्यांनी देण्याचं काम केलेलं आहे, ते दिवंगत सिद्धार्थ शांताराम तांबे यांच्या स्मरणात आयुष्यमान सूरज सिद्धार्थ तांबे यांच्याकडून मी सिद्धार्थ तांबे यांना विनंती करतो, आपण हे बक्षीस देण्यासाठी स्टेजवरती या. राजूदादा तांबे, राजूदादाला विनंती आहे.
स्वराज गुरव आरवली, शंकर आणि सुंदरची जोडी. ही जोडी पळवली होती मुन्ना गुरव. वेळ घेतला होता 17 सेकंद 76 पॉईंट. हा, राजू दादा तांबे दादा.
हॅलो, राजूदादा तांबे स्टेजवरती या.
तांबे, तांबे.
राजूदादा तांबे स्टेजवरती या.